आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. एनडीए सरकारच्या 11 वर्षांच्या कार्यकाळात कष्टकरी शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली हे सरकारचं भाग्य असल्याचं त्यांनी म्हटलंय. गेल्या 11 वर्षात विविध सरकारी उपक्रमांमुळे शेतकऱ्यांची समृद्धी वाढली असून कृषी क्षेत्रात परिवर्तन घडून आल्याचं त्यांनी म्हटलं. शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी पदवी अभ्यासक्रमांच्या प्रथम वर्षासाठी ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेशपूर्व ऑनलाईन नोंदणी केली नाही अशा विद्यार्थ्यांना प्रवेशाची संधी मिळावी म्हणून मुंबई विद्यापीठानं नवीन वेळापत्रक जाहीर केलंय. यानुसार 6 ते 10 जून या कालावधीत विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रवेशपूर्व ऑनलाईन नाव नोंदणी करता येणार आहे. भारतानं अत्यंत गरिबीत राहणाऱ्या लोकांची संख्या कमी करण्यात उल्लेखनीय यश मिळवलं आहे. 2011-12 ते 2022-23 दरम्यान 26 कोटी 90 लाख लोकांना हलाखीच्या गरिबीतून बाहेर काढण्यात आलं आहे. जागतिक बँकेच्या ताज्या आकडेवारीनुसार 2011-12मध्ये हा गरिबीचा दर 27.1% होता, तर 2022-23मध्ये तो 5.3 टक्क्यांपर्यंत कमी झाला आहे. राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे उद्या नागरिकांच्या भेटीसाठी उपलब्ध असतील. जिल्हा नियोजन भवन, सदर पोलीस स्टेशनच्या मागे, नागपूर इथं सकाळी 9 ते दुपारी 12 या वेळेत ते नागरिकांना भेटतील. या वेळेत मंत्री महोदय नागरिकांची लेखी निवेदनं स्वीकारतील. आयआरसीटीसीच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्किट ट्रेन टूरला प्रवाशांचा जोरदार प्रतिसाद मिळालाय. येत्या 9 जून रोजी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून हेरिटेज टूरसाठी निघणाऱ्या या गाडीचं आरक्षण पूर्ण झालंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी निगडीत असलेल्या रायगड, शिवनेरी, प्रतापगड, पन्हाळा या किल्ल्यांचं तसंच लाल महाल, कसबा गणपती आणि शिवसृष्टी या स्थळांना ही गाडी भेट देणार आहे. भारताचा फिरकी गोलंदाज पियुष चावला यानं सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. 36 वर्षीय पियुष चावलानं त्याच्या 20 वर्षाच्या कारकिर्दीत देशांतर्गत सामन्यांव्यतिरिक्त आंतरराष्ट्रीय स्तरावर 3 कसोटी, 25 एकदिवसीय आणि 7 T20 सामने खेळले आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचा अंतिम सामना आज अग्रमानांकित अरिना साबालेंका आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेली कोको गॉफ यांच्यात रंगणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार संध्याकाळी 6:30 वाजता सामना सुरू होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.